टोल चुकवण्यासाठी गाड्यांवर बनावट कागदपत्रांचा भार. तासवडे टोलनाक्यावरच्या कर्मचाऱ्यांची टीम मात्र भलतीच हुशार. बनावट कागदपत्र बनवून टोल चुकवणाऱ्या तब्बल चारशे वाहन मालकांवर कारवाई. बनावटगिरीवर चाप लावण्यासाठी तळबीड पोलीस सक्षम पावले उचलणार, एपीआय रवींद्र भोरे यांची माहिती. नवे कोरे गुळगुळीत रस्ते वापरायला हवेत, मात्र टोल द्यायला नको, अशी बऱ्याच जणांची मानसिकता असल्याचे पाहायला मिळते. मग हा टोल चुकवण्यासाठी विविध मार्ग अवलंबले जातात. यामध्ये कधी अंबर दिवा तर कधी गाडीत ठेवली जाणारी इन्स्पेक्टरची टोपी. याहूनही काही अवलिया वाहनचालक चक्क आपल्या वाहनांचे बनावट कागदपत्र तयार करून टोल चुकवेगिरी करतात. जर आपण रस्ता वापरत असाल तर टोल देणे आपली जबाबदारी आहे. कराड तासवडे टोलनाक्यावरील अशाच बनावट कागदपत्रे तयार करणाऱ्या व टोल चुकवणाऱ्या तब्बल चारशे वाहन मालकांवर कारवाईचा बडगा उभारण्यात आला आहे. तासवडे टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांची टीम भलतीच चंट आहे. टोलनाक्यावरील कर्मचारी अशा वाहनचालकाला लगेच ओळखून त्याचे कागदपत्र ताब्यात घेऊन पोलिसांच्या समन्वयाने त्यांच्यावर कारवाई करतात. गेल्या तीन वर्षात तब्बल चारशे वाहन मालकांवर अशा पद्धतीची कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान टोलनाक्यावरील बनावटगिरीला आळा घालण्यासाठी तळबीड पोलीस ठाणे सक्षम पावले उचलणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.